महाराष्ट्रातील पहिला पर्यटन जिल्हा कोणता? पर्याय आहे A Sindhudurg, B Ratnagiri, C Satara, D Sangli. योग्य पर्याय आहे ए सिंधुदुर्ग. भारतीय राज्यघटनेचा सरनामा कोणी तयार केला? A Mahatma Gandhi, B Sardar Vallabhbhai Patel, C doctor Babasaheb Ambedkar, D Pandit Jawaharlal Nehru. योग्य पर्याय आहे D Pandit Jawaharlal Nehru. I P L दोन हजार तेवीस चषक कोणत्या संघाने जिंकला? पर्याय आहे A Rajasthan Royals, B Punjab Kings, C Chennai Super Kings, D Mumbai Indians. योग्य पर्याय आहे सी चेन्नई सुपर किंग्स. कोणत्या राज्यात एकच रेल्वे स्टेशन आहे? पर्याय आहे A Mizoram, B Sikkim, C Kerala, D Goa. योग्य पर्याय आहे ए मिझोरम. भारतामध्ये मिठाचे सर्वाधिक उत्पन्न कोणत्या राज्यात होते? पर्याय आहे A Pondicherry, B Gujarat, C Kerala, D Goa. योग्य पर्याय आहे बी गुजरात. समाधान यात्रा कोणी सुरू केली होती? पर्याय आहे A Nitish Kumar, B Akhilesh Yadav, C Mamata Banerjee, D Lalu Prasad Yadav. योग्य पर्याय आहे ए नितीश कुमार. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागात या तालुक्यामध्ये लॅटेराईट या प्रकारची मृदा आढळते. पर्याय आहे ए महाबळेश्वर, बी जावळी व वाई, सी पाटण, डी यापैकी सर्वच. योग्य पर्याय आहे सी पाटण. कोणत्या राज्याने दीवमध्ये आयोजित केलेल्या पहिल्या the beach games दोन हजार चोवीस स्पर्धेत सर्वाधिक पदके जिंकली आहेत? पर्याय आहे A Goa, B Rajasthan, C Chhattisgarh, D Madhya Pradesh. योग्य पर्याय आहे डी मध्य प्रदेश. राज्य सरकारच्या स्वस्त धान्य दुकानातून धान्य वितरण करण्यासाठी कोणती संगणक प्रणाली वापरण्यात येते? पर्याय आहे E P O S, B E service, C K Y C, D यापैकी नाही.
योग्य पर्याय आहे ई पॉस. लष्कर उपकरणाच्या खरेदीसह संरक्षण गुंतवणूक करार भारत आणि कोणत्या देशात मस्कत येथे करण्यात आला आहे? पर्याय आहे ए दक्षिण Africa, B Sri Lanka, C Nepal, D Oman. योग्य पर्याय आहे बी ओमान. भारतीय सेना दिवस कधी साजरा केला जातो? पर्याय आहे ए जून पंधरा, बी फेब्रुवारी पंधरा, सी जानेवारी पंधरा, डी मार्च पंधरा. योग्य पर्याय आहे सी जानेवारी पंधरा. ट्रॅफिक सिग्नल नसलेला देश कोणता? पर्याय आहे A Bhutan, B Nepal, C Sri Lanka, D Qatar. योग्य पर्याय आहे ए भूटान. प्रोजेक्ट टायगरच्या पन्नासाव्या वर्षपूर्ती निमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणते माहिती पुस्तक प्रसिद्ध केले? पर्याय आहे A wild life in India, B Amrit Kaal का tiger vision, C international big cat, D यापैकी नाही. योग्य पर्याय आहे बी अमृत काल का टायगर व्हिजन. दिल्लीवरून आपली राजधानी दौलताबाद येथे हलविणारा सुलतान कोण होता? पर्याय आहे एक Qutubuddin Aibak, B Sikandar, C Jalaluddin Khilji, D Mohammad Tughlaq. योग्य पर्याय आहे बी मोहम्मद तुघलक. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आजोबाचे नाव काय होते? पर्याय आहे एक Maloji Bhosale, B Shahaji Bhosale, C Babaji Bhosale, D Sambhaji Bhosale. योग्य पर्याय आहे एक मालोजी भोसले. भारतात कोणत्या साली आपत्ती व्यवस्थापन कायदा पारित करण्यात आला? पर्याय आहे एक दोन हजार एक, बी दोन हजार तीन, सी दोन हजार पाच, डी दोन हजार सात. योग्य पर्याय आहे सी दोन हजार पाच. शिक्षकांच्या व्यावसायीकरणावर कोणत्या समितीने भर दिला? पर्याय आहे एक कोठारी समिती, बी बेंगीरवार समिती, सी चट्टोपाध्याय समिती, डी बलवंतराव मेहता समिती.
योग्य पर्याय आहे सी चट्टोपाध्याय समिती. अजंठा येथील चित्रांमध्ये प्रामुख्याने कशाची चित्रे आढळतात? पर्याय आहे ए रामायण, बी जातक कथा, सी उपनिषद, डी महाभारत. योग्य पर्याय आहे बी जातक कथा. सध्या व्यवसाय कर कायदा एकोणीसशे पंचाहत्तर नुसार एखाद्या व्यक्तीस जास्तीत जास्त व्यवसाय कर किती भरावा लागतो? पर्याय आहे ए दोन हजार, बी पंचवीसशे, सी तीन हजार, डी पस्तीसशे. योग्य पर्याय आहे बी पंचवीसशे.